Ambernath नगरपालिकेनं उभारलेल्या 1 लाख पुस्तकांच्या शिवप्रेरणा ग्रंथालयाला ज्येष्ठ संपादक कुमार केतकर यांनी भेट दिली. यावेळी या ग्रंथालयाचं कौतुक करत केतकर यांनी त्यांच्या संग्रहातील 500 पुस्तकं ग्रंथालयाला भेट दिली आहे. Ambernath नगरपालिकेच्या माध्यमातून चिंचपाडा परिसरात शिवप्रेरणा ग्रंथालय, अभ्यासिका आणि साहित्य संशोधन केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. ज्येष्ठ संपादक कुमार केतकर यांनी हे ग्रंथालय पाहून ग्रंथालयातील व्यवस्थापन आणि नगरपालिका प्रशासनाचं तोंड भरून कौतुक केलंय. तसंच आपल्या संग्रहातील 500 पुस्तकांचा संच त्यांनी शिवप्रेरणा ग्रंथालयाला भेट दिलाय. हे ग्रंथालय राज्यातील आदर्श ग्रंथालय ठरेल या शब्दात ग्रंथालय आणि व्यवस्थापनाचं कौतुक केलंय. यावेळी Ambernath पालिकेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, ग्रंथमित्र विनायक गोखले, ग्रंथसखा वाचनालयाचे विश्वस्त श्याम जोशी, ग्रंथप्रेमी प्रवीण कारखानीस, ग्रंथपाल तपस्या नेवे यांच्यासह पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
हे ग्रंथालय अतिशय उत्तम आहे आणि त्याचं व्यवस्थापन उत्तम आहे आणि अधिकाधिक लोकांनी इकडे यायला पाहिजे. मला किती लोक प्रत्यक्षात आहेत सक्रिय सदस्य माहिती नाही, परंतु हे व्हायलाच पाहिजे ग्रंथालय संस्कृतीचा भाग म्हणून. आणि मला असं वाटतं की इथल्या ज्या लायब्ररीयन आहेत, तपस्या नेवे किंवा त्यांना मदत करणारे श्याम जोशी आणि त्या कर्णिक मॅडम ज्या आहेत, त्यांनी सगळ्यांनी हा जो प्रकल्प केलेला आहे त्या प्रकल्पाला किती अंबरनाथकर, मराठी किंवा अमराठी, किती प्रतिसाद देतात ते मला सांगू शकत नाही मी. त्यांच्या सक्रिय सदस्यांच्या यादीवरनं ते कळणार नाही. परंतु इथे जी पुस्तकं आहेत ती विविध विषयांवरची आहेत, अतिशय उत्तम आहेत आणि मुख्यत्वे अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवलेली आहेत. त्याला स्पेस आहे, अभ्यासाची स्पेस आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे ग्रंथालय ह्या परिसरातलं किंवा महाराष्ट्रातलं सुद्धा एक आदर्श ग्रंथालय ठरू शकेल असं मला वाटतं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.